देशाचं नवीन सरकार निवडण्यासाठी लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांचे निकाल उद्या देशभर घोषित होणार आहेत. देशाप्रमाणात महाराष्ट्रातही हे निकाल घोषित होतात आणि त्यात प्रत्येकाला आपापल्या मतदारसंघाच्या निर्णयाची उत्सुकता आहे. बीड जिल्ह्यातही बीड जिल्हावासियांना अशीच मोठी उत्सुकता या निकालाविषयी आहे. याच विषयी आज आपण चर्चा करत आहोत. मी हनुमंत भोसले, आपण पाहत आहात B B C Kaij Live. संपूर्ण देशभराप्रमाणेच राज्यात आणि जिल्ह्यात ज्या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये आता मतदारांना आपण दिलेला उमेदवार किंवा आपण मत दिलेला उमेदवार निवडून येतो की नाही याबद्दल उत्सुकता लागली. आपण बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रात, देशभरात तर आपण आत्ता सांगू शकत नाही कारण आपण त्या ठिकाणची आढावा घेतलेला नाही, परंतु आपल्या राज्यापुरता आपण बोलूया. आपल्या राज्यामध्ये ही निवडणूक खूप अटीतटीची झालेली दिसते. कुठलीही निवडणूक अटीतटीची होण्यासाठी त्याला तशी कारणं सुद्धा असावी लागतात. या निवडणुकीत या कारणं तशी होती. पहिलं कारण म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती या दोन प्रमुख पक्षामध्ये, राजकीय पक्षामध्ये निवडणूक झाली. त्यात महायुतीमध्ये आपल्याला माहिती भारतीय जनता पार्टी, त्याचबरोबर शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांचा समावेश होता. तर महाविकास आघाडीमध्ये आपल्याला माहिती आहे काँग्रेस, त्यानंतर शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादींचा शरदचंद्र पवार गट या प्रमुख पक्षांचा समावेश आहे. निवडणूक अटीतटीची झाली. प्रत्येक निवडणुकीचं काय चाललेलं आहे हे महाराष्ट्रीयातील प्रत्येक लोकांनी आढावा घेतलेला आहे, अंदाज घेतलेला आहे. पण उद्याचा आता निकाल काय लागणार याकडे खूप उत्सुकता आहे. दुसरीकडं एक्झिट पोलनं अगोदरच दोन दिवस अगोदर काही ठिकाणचे निकाल सांगून मोठी उत्सुकता म्हणण्यापेक्षा एक प्रकारे लोकांमध्ये अंदाज काय असू शकतो याला थोडी जागा दिलेली आहे. मात्र हे सगळं खरं असलं तरी एक्झिट पोलचा हा अंदाज आहे आणि खरे निकाल उद्या जेव्हा घोषित होतील तेच खरे निकाल असणार आहेत. या ठिकाणी आपण विचार आज करूया बीड जिल्हा लोकसभेचा. निश्चित बीड जिल्हा लोकसभेवर आजपर्यंत लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी जे एक पकड घेतली मागच्या जवळजवळ दहा पंधरा वर्षात ती, आणि त्याच्या अगोदरही त्यांनी आपलाच उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले आणि त्यांना त्याच्यात यश झालं होतं. मात्र अलीकडच्या काळात मुंडे साहेबांच्या नंतर योगायोगानं आज मुंडे साहेबांची खरं तर पुण्यतिथी, आपण त्यांना विनम्र अभिवादन करूया. कारण मुंडे साहेब एक असं जिल्ह्यातील नेतृत्व होतं ज्यांनी निश्चित राजकारण करताना कोणी मी मी कोणाची तारीफ करण्यासाठी बोलत नाही, कुठल्या कुणाला बरं वाटण्यासाठी बोलत नाही, परंतु लोकनेते गोपीनाथराव मुंडे हे बहुजनाचे नेते यासाठी होते कारण त्यांनी भारतीय जनता पार्टीसारख्या एका विशिष्ट विचारधारेच्या पक्षात काम करतानाही कधीही हिंदुत्ववादी नेता म्हणून आपली ओळख होऊ दिली नाही आणि म्हणूनच त्यांना मुस्लिम समाजाच्या मतदानाबद्दल सुद्धा पूर्णपणे खात्री होती आणि ते खरं होतं, सत्य होतं. मात्र पुढच्या काळात योगायोगानं बीड जिल्ह्यातील राजकारणानं त्यांच्या मागं, त्यांच्या पक्षानं, त्यांच्या बाकी कार्यकर्त्यांनी हे टिकवलेले नाही, हे तितकंच खरं आहे. आता बघूया आजच्या या निवडणुकीबद्दल. ही निवडणूक खूप अटीतटीची आहे, त्याला दोन तीन कारणं होती. पहिलं कारण हे होतं या निवडणुकीत अटीतटीची होण्याचं, एक की या महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन झालं आणि या आंदोलनाची भूमिका ही मराठा आरक्षणाच्या मागणीची होती. ती शासनानं आपापल्या परीने त्याला कधी प्रतिसाद दिला, कधी दिला नाही आणि त्यामुळे त्यांची मागणी बऱ्याच अंशी सरकारनं पूर्ण केली नाही असं त्यांचं मत झालं आणि शेवटी हे इलेक्शन लागलं, योगायोग होते सगळे आणि या इलेक्शनमध्ये मनोज जरांगे पाटलांना कुठली तरी भूमिका घेणं गरजेचं होतं. त्यांना हे दाखवून दाखवणं गरजेचं होतं की मराठा समाजाचं मी हे आंदोलनाचं नेतृत्व करत असताना मराठा समाज माझ्या सोबत आहे हे दाखवणं त्यांना गरजेचं होतं आणि त्यामुळं त्यांनी आपली वोट बँक सिद्ध करण्यासाठी भूमिका घेणं गरजेचं होतं आणि ते घेताना निश्चित सत्ताधाऱ्यांच्या विरोधात घेणं गरजेचं होतं. यासाठी की त्याला दोन तीन कारण आहेत. काही लोक म्हणतात असंच का, परंतु याला पहिलं कारण हे होतं की त्यासाठी बाकी सुद्धा कुठल्या तरी समाजाची गरज होती. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने अगोदरच ओबीसी समाज आपल्या बाजूने वळवलेला होता. अशा वेळी मनोज जरांगे पाटलांना जर आपलं अस्तित्व दाखवायचं होतं, आपल्या मागं समाज आहे आणि मतदान आहे हे दाखवायचं असेल तर त्यांना इतर समाजाचा बरोबर घेणं गरजेचं होतं आणि या योगायोगानं यामध्ये मुस्लिम समाज हा पहिला होता, कारण मुस्लिम समाजाला भारतीय जनता पार्टीची विचारधारा अलीकडच्या काळात अजिबात पसंत नव्हती. मोदींचं बोलणं, वागणं आणि कृती बरोबर त्यांना आवडलेली नव्हती, त्यामुळे त्या समाजानं विरोधात मतदान टाकायचं ठरवलं होतं. अशा वेळी एक मोठी वोट बँक करण्यासाठी, प्रभावी वोट बँक करण्यासाठी मनोज जरांगे पाटलांना मुस्लिम समाजाला बरोबर घेणं गरजेचं होतं. योगायोगानं तो नसते तरी ते मुस्लिम समाज बरोबर येणारच होता, कारण त्यांचा विचारधारेचा प्रश्न होता. दुसरीकडं बाकी जो आमचा एस सी कॅटेगरीमधला समाज आहे तोही बरोबर येणं अपेक्षित त्यांनी धरलं होतं, कारण संविधानाचा प्रश्न जिथं जिथं येतो तेव्हा नक्की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रेम करणारा त्यांच्या कार्यावर, जीवनावर हा समाज किंवा हे अनुयायी नक्कीच बाजूने येतील असं समजून त्यांनी एक वोट बँक प्रभावी करण्यासाठी म्हणून खरं तर हे केलेलं होतं. याचा आपण नीट विचार केला पाहिजे. फक्त आपण म्हणतो हे असं का तसं का, तर याचं कारण होतं की ओ वोट बँक ती बी प्रभावी की आम्ही तुम्हाला सत्तेतून खाली आणू शकतो हा होता. मात्र योगायोगानं बीड जिल्ह्यामध्ये थोडासा हा भाग दुसरीकडं गेला आणि कारण हे होतं, योगायोगानं दोन बीड जिल्ह्यात दोन समाज प्रमुख आहेत, एक मराठा समाज आणि दुसरा आमचा वंजारी समाज. या दोन्ही समाजाचे उमेदवार जेव्हा दोन बाजून असतात तेव्हा इथं जातीवाद नावाची गोष्ट होणारच असते आणि ती जवळजवळ अपेक्षित असते. कारण का की दोन्ही समाजाला अस्मिता असते आपापल्या जातीची आणि त्यामुळं ते आपापल्या बाजूने मतदान करतात. मात्र मागचा इतिहास बघितला तर मराठा समाजानं असं केलेलं का आढळलं नाही, कारण गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी मराठा समाजाच्या अनेक नेत्यांना मोठं करताना एक त्यांना विश्वास दिला होता की मी मराठा समाजाला सुद्धा न्याय देऊ शकतो आणि त्याच्यामुळं त्या काळात ते फारसं जाणवलं नव्हतं. त्यामुळं मराठा बहुल गावातील जवळजवळ कधी कधी साठ सत्तर टक्क्यापेक्षा अधिक मतदान भारतीय जनता पार्टीला जात होतं. मात्र यावेळेस जरांगे पाटील यांचा फॅक्टर, आंदोलनाचा फॅक्टर समोर आल्यामुळं कदाचित यावेळी निकालात म्हणजे मतदानामध्ये निश्चित जातीवाद झालेला आहे. आता कसा झालेला आहे आणि मतदान कसं झालेलं आहे, सगळ्यात गोष्ट जरी या ठिकाणी आपल्याला माहिती की एक्झिट पोलनं या ठिकाणी आपले विचार मांडलेले असले तरीही उद्याचा निकाल लागल्याशिवाय फायनल याच्यावर जाता येत नाही. त्याची कारण आहेत काही कारण ही आहेत. पहिल्यांदा जी जातीय गणितं लावली जातात ती खरी आहेत का? पहिल्यांदा मराठा समाज तेवढ्या संख्येनं आहे का? वंजारा समाज तेवढ्या संख्या आहे का? इतर समाज किती संख्येनं आहे? मुस्लिम समाजाचं नेमकं मतदान किती आहे आणि इतर मायक्रो ओबीसी असतील यांचं मतदान किती आहे, याची कुठलीही आकडेवारी निश्चित आमच्याकडे अजिबात नाही. कारण या देशाची जनगणनाच होऊन अनेक वर्ष झालेले आहे. त्यामुळं नंतर जवळजवळ दोन हजार अकराच्या बी अगोदर मला वाटतंय जी जनगणना झाली त्याच्यानंतरच्या जनगणनेला मान्यताच दिलेली नाही, त्याच्यामुळं निश्चित आकडेवारी अजिबात नाही आहे. हे अंदाजे सगळे प्रसिद्धी माध्यमातले लोक असतील, नेते असतील, याचं साडेसहा लाख, त्याचं तीन लाख, त्याचं चार लाख, अमुक ह्याचं पाच लाख, हे असं अंदाजे सांगितलं जातं. हे निश्चित नसल्यामुळं विजय सुद्धा आज कुठलाही कुणाचा निश्चित करता येत नाही. आता विजय निश्चित करण्यासाठी कोणत्या फॅक्टरनं जावं लागतं आपल्याला, तर मतदान किती झालं. तर साधारणपणे मी आता सांगितलं, पहिली गोष्ट की ही जातीची आकडेवारी जी आहे ही निश्चित नाहीये, त्यामुळे उद्याचा निकाल जेव्हा घोषित होईल तेव्हाच खरा ठरेल. आज तो आम्हाला कुणालाही किंवा एक्झिट पोलवाल्यांनी ठीक आहे त्यांचा अंदाज त्यांनी काढले असेल, पण तो निश्चित करता येणार नाही. आता दुसरी गोष्ट आपण बघूया, मतदान झालं कसं. बीड जिल्ह्यामध्ये साधारणतः सहा विधानसभा मतदारसंघ आहेत आणि या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये झालेल्या मतदानाच्या जे काही अंदाज घेतलेले आहेत लोकांनी विजयाचे, ते वेगवेगळे आहेत. पहिल्यांदा आपण परळीकडून सुरू करूया. परळीमध्ये खूप मोठं मतदान झालं आणि त्या ठिकाणी असं मानलं गेलं की वंजारी समाजाचं मतदान जास्तीचं झालेलं आहे आणि निश्चित झालं असेल, कारण एक अस्मिता म्हणून, आपला नेता म्हणून त्या समाजानं आपल्या नेत्याला मतदान भरभर भरघोस केलेलं असू शकतं आणि त्याच्यात कुणाला वावगं वाटण्याचं कारण नाहीये. मात्र त्याच्यात आक्षेप नोंदवले गेले की अधिकचं झालं, बोगस झालं वगैरे वगैरे काही असेल, पण त्या ठिकाणी पंकजाताईंना मोठी लीड मिळेल असं सांगितलं जातं.
आणि हे सत्य बी असू शकतं. त्याच्यानंतर अंबेजोगाई केज याबद्दल आत्ताच म्हणजे केज अंबेजोगाई म्हणतात, केज अंबेजोगाई एकच आहे, केज मतदारसंघ आहे. यामध्ये नेमकी लीड कुणाला मिळते हे उद्या आपल्याला कळेल. तर या ठिकाणची लीड कोणी सांगू शकलेलं नाही निश्चित असं, त्यामुळं याचा संभ्रम आहे. त्यामुळं इथूनही तुम्ही निश्चित कुणाचा विजय सांगू शकत नाही. त्यानंतर पुढे गेलात तर तुम्ही गेवराई आणि बीड असं सांगितलं जातं आणि माजलगाव या तिन्ही ठिकाणी सांगितलं जात आहे की महाविकास आघाडीला या ठिकाणी काही लीड असू शकते. आता ती कितीची आहे हे उद्या आपल्याला कळेल. मी का मी का धाडस करत नाही असं म्हणण्याचं कारण मी मगा सांगितलं, नेमकी जातीय संख्या किती आहे हे माहीत नसताना उगीच काहीतरी सांगणं हे योग्य नाही. मात्र लीड जी काय आहे ते असेल. आष्टीकडली लीड ही पंकजाताई मुंडे यांना दाखवली जाते हे खरं आहे आणि काही ना काही लीड त्यांना तिथं असणारच आहे. ती कितीची असेल आत्ताच मी सांगितलं, कुणाचीच लीड एक्झॅक्टली आपल्याला सांगणं हे योग्य नाही. आता हा हे सगळं समीकरण जर बघितलं तर कोणत्या मतदारसंघात काय होईल हे सांगता येणार नाही, कारण का विधानसभेच्या कोणाला लीड खरं किती आहे याचं अनुमान काढणं हे शक्य नाहीये. उद्याच्या जेव्हा मशीन उघडतील मतदानाच्या तेव्हाच खरं मतदान यंत्र जेव्हा ते त्या ठिकाणी उघडले जातील तेव्हाच खरं तर बीड जिल्ह्याला कळणार आहे की कुठून काय होऊ लागलेलं आहे ते. त्यामुळे आजचे अंदाज जे आहेत ते निश्चित आपल्याला सांगता येणार नाहीत की हाच उमेदवार विजयी होईल आज तरी, कारण उद्या आता आज तर संध्याकाळी जवळजवळ साडेआठ वाजून गेलेले आहेत रात्रीचे, म्हणजे जवळजवळ एक दहा तास फक्त आपण म्हणूया की आपल्याला प्रतीक्षा आहे दहा तासाची, त्यानंतर उद्या आपल्याला सगळं काही कळणार आहे. परंतु तरीही हे जे अंदाज आहेत याचा मतदानाचे अंदाज घेतले तर मराठा समाजानं जेवढं मतदान करायला पाहिजे संख्येच्या मानानं तेवढं केलेलं नाही, जर जातीवाद झाला असं आपल्याला म्हणायचं असेल तर. त्यामुळं आणि दुसरीकडं वंजारी समाजाचं मतदान जास्त पर्सेंटेज झालेलं आहे याची जर कुठंतरी तुलना केली, काही राजकीय समीक्षक याची तुलना करतात की जेवढं वंजारी समाजानं मतदान केलंय ते तेवढं मराठा समाजाचं मतदान झालेलं नाही. म्हणजे संख्या जरी जास्त असली तरी प्रत्यक्ष मतदान झालेलं नाही, म्हणजे मराठा समाज हा प्रत्यक्ष मतदानासाठी पोहोचलेला नाही. असा जवळजवळ तीस टक्केहून अधिक समाज आहे मराठा समाज जो मतदानापर्यंत पोहोचला नाही. तसं तर कुठल्याही वेळी निवडणुकीमध्ये हंड्रेड पर्सेंट मतदान कधी होत नसतं, परंतु तरीही किमान जसं परळीकडं ऐंशी नव्वद टक्के मतदान झाल्याची नोंद आहे तसं बाकी ठिकाणी इकडे झालेलं नाही. जी भीती व्यक्त केली जात होती प्रचंड मोठा जातीवाद होईल तेवढा झालेला दिसत नाही आणि म्हणून कदाचित पंकजाताई मुंडे यांना एक्झिट पोलनं पुढं दाखवलेलं असू शकतं, हे कारण असू शकतं. कारण दोन मतदारसंघाची त्यांची लीड आणि इकडं मराठा यांनी कमी केलेलं मतदान. परंतु हेच करत असताना आता दुसरी जमेची बाजू महाविकास आघाडीची असू शकते की किंवा बजरंग बाप्पा सोनवणे यांची असू शकते की मुस्लिम समाजानं जे आहे ते प्रचंड जोश आणि उत्साहानं मतदान केलेलं आहे. मराठा समाजाची कमी जर मुस्लिम समाजानं भरून काढली आणि संविधानाच्या विषयावर किंवा वंचित बहुजन आघाडीला फारसं पसंत न करता महाविकास आघाडीकडे जर फुलेशाहू आंबेडकरांचा मतदार वळला समजा, तर मात्र बजरंग बाप्पांच्या बाजूने हे पारडं फिरू शकतं. त्यामुळं आज जे निकालाचं हे ते दोन्ही बाजूनं जवळजवळ आम्हाला समान चान्सेस दिसतात. कुठल्याही एका बाजूनं कुणी जर निकाल घोषित करत असेल तर ते चुकीचं ठरू शकतं असं आम्हाला वाटतं. कारण पंकजाताई मुंडे यांचे तर एक्झिट पोलनं दाखवलेलं आहे, परंतु त्याचवेळी मतदानाचा जो अंदाज आपण घेत असतो किंवा सामाजिक जे ध्रुवीकरण झालेलं आहे त्याच्या अंदाजे जर मतदानाचा अंदाज घेतला तर बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यासुद्धा मतदानांचा म्हणजे विजयी होण्याची चान्सेस तेवढेच अधिक आहेत. मी तर असं म्हणे एकोणपन्नास टक्के आणि एकावन्न टक्के अशा प्रकारचा हा मागं पुढं होऊ शकणारा एक विजयाचं गणित असू शकतं. एक उमेदवार एकोणपन्नास टक्क्यावर आहे सध्या आणि एक उमेदवार हा एकावन्न टक्क्यावर आहे. आता कोण एकावन्न टक्क्यावर आहे हे तुम्हाला प्रतीक्षा कर करावी लागेल आणि उद्या मात्र मतदान यंत्र सांगतील की एकावन्न टक्केपेक्षा अधिक शक्यता, म्हणजे एकावन्न किमान एकावन्न टक्के आहे आणि त्यापेक्षा मग अधिक, कारण मतदान आपण काही प्रत्यक्ष एक दोन तीन असं मोजू शकणार नाही, त्याचं मागं पुढं होऊ शकेल, एवढी ॲक्युरेसी कुणाकडेच असणार नाही. ती शेवटी हे अंदाज आणि कलावर आपण बोलत असतो, ती उद्या आपल्याला नक्की पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत आपण प्रतीक्षा करूया. आणि मी विनंती करेन सर्वच आमच्या समाज बांधवांना, सर्वच बहुजन समाज बांधवांना, निवडणूक निवडणूक आहे, निकाल कुठला तरी एक उमेदवार जिंकणार आहे, अशा वेळी जास्त हुरळून जाऊ नका. तुम्हाला खात्री देतो, तुम्ही जेवढे कार्यकर्ते आहात, जेवढे मतदार आहात, त्याच्यापैकी नव्याण्णव टक्के मतदारांना, एक टक्का म्हणजे खूप झालेत झालेल्या मतदानाच्या, तेवढे जर ओळखत असतील उमेदवार दोन्ही त्या तर लई तुमचं आहे. नव्याण्णव टक्के उमेदवारांना तुमच्या उमेदवार ओळखत नाहीयेत मतदारांना, नव्याण्णव टक्के, मी फार जबाबदारीने बोलतो. एक टक्का म्हणजे लई झालं, एक टक्क्यात सुद्धा तुम्ही जवळजवळ मला वाटतं काहीतरी पाच पंचवीस हजार लोकांपर्यंत ही संख्या जाईल. पाच पंचवीस हजार लोकांना दोन्हीही उमेदवार नावानिशी ओळखतील असं मला वाटत नाही. पंचवीस हजार लोक म्हणजे जोक नाही जर आणले तर, म्हणजे एक टक्का लोक व्यक्तींना सुद्धा जेव्हा उमेदवार ओळखत नाहीत तेव्हा तुम्ही एवढं हुरळून जाण्याची गरज नाहीये. ते त्यांच्या याच्यानं जातील, त्यांचे ज्यांचे विजय होतील ते आनंद साजरा करतील. तुम्ही फार तर मी ज्याला मतदान केलं तो उमेदवार विजयी झाला याचं समाधान माना, मात्र उगाच विनाकारण चर्चा आणि एक वादग्रस्त काही बोलणं हे आपण टाळा एवढी विनंती करतो. कारण का सध्याची पिढी खूप पुढे गेलेली, काही सांगायला गेलं की तुम्ही शहाणपण, तुम्ही अक्कल पाजळता, शहाणपण सांगता वगैरे वगैरे असे शब्द वापरतात आणि या पिढीला आता रोखू कोणीच शकत नाही, त्यांनीच स्वतः संयमानं बघावं. आणि आम्ही तर म्हणतो बीड जिल्ह्याच्या पोलीस यंत्रणेला विनंती करतो, ते नेहमी सांगतात की आम्ही सायबर क्राईमवर वगैरे नजरा ठेवून वगैरे, खूप पोस्ट असतात, सर्वच बाजूने असतात, तेव्हा अशा पोस्टवर लक्ष ठेवलं तर समाजातली शांतता भंग व्हायला काहीच कारण नाही आणि होणार नाही. त्याच्यासाठी पोलीस यंत्रणेनं एकही पोस्ट अशा वादग्रस्त फक्त नोटीसीने देऊन उपयोग नाही, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्याला संबंधित व्यक्तीला किमान थोडी तरी शिक्षा झाली पाहिजे. असं जर झालं तर आमची निवडणुकी पार पडेल, उद्याचा निकालही आम्ही आनंदात साजरा करू आणि बाकी पुढच्या भविष्याचा जो कोणी खासदार दोन्हीपैकी तिन्हीपैकी किंवा जो आपण दोन तीन असं म्हणता येणार नाही, जेवढे उभे आहेत एक्केचाळीस उमेदवार जो जो उभा आहेत बीड जिल्ह्यामध्ये, यांच्यापैकी जो कोणी खासदार होईल उद्या त्याचा आपण अगदी मनमोकळेपणानं मोठ्या उत्साहानं जल्लोषात स्वागत करू. एवढंच आजच्यासाठी, धन्यवाद.